नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. खरंच हा दिव्य अनुभव येण्यासाठी सुद्धा खरंच खूप मोठं भाग्य लागतं. आपण स्वामींच्या सेवेचे म्हणा पात्रतेचे असलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला हा अनुभव येतो. त्या ताईंचं खूप दिवसापासूनची इच्छा होती की स्वतःचं घर व्हावं, आमची परिस्थिती पूर्णपणे बदलावी, पण तसं कधी म्हणजे होतच नव्हतं. आणि त्या स्वामींच्या सेवेत आल्या आणि त्यांचं पूर्णपणे आयुष्य बदलून गेलं. खरंच खूप मोठा अनुभव आहे. प्रत्येकाला वाटतं आपलं स्वतःचं घर असावं. तर तो अनुभव कसा आहे, त्या ताईंनी कोणकोणत्या सेवा केल्या की एकवीस दिवसामध्येच त्यांचं ही पूर्णपणे इच्छा पूर्ण झाली. एकवीस दिवसामध्ये बघा, आपण दहा दहा वर्ष झालं एका एका इच्छेसाठी पूर्णपणे प्रयत्न करतो, झटतो, तरी आपली इच्छा पूर्ण होत नाही. पण ह्या ताईंची इच्छा एकवीस दिवसामध्येच पूर्ण झाली. मग त्या ताईंनी अशी कोणती सेवा केली की जेणेकरून त्यांचं स्वतःचं हक्काचं घर झालं? तर अनुभव हा शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताई सांगतात की मला स्वामी सेवा काय असते किंवा सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझा अनुभव माझा अनुभव ऐकण्याच्या अगोदर खरंच तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार की माझा तुम्ही अनुभव ऐकत आहात. कारण म्हणतात ना, जेव्हा आपण एखाद्याचा अनुभव ऐकतो तेव्हा आपल्यालाही कुठेतरी असं वाटतं की बाबा त्याची इच्छा पूर्ण झाली तर मग माझी का होत नाहीये. मी पण त्यातूनच गेलेली आहे. मी जेव्हा दुसऱ्यांचे अनुभव ऐकायचे, प्रचिती ऐकायचे, तेव्हा असं वाटायचं की खरंच हे सांगतायत ते खरं आहे का, म्हणजे खरंच यांना प्रचिती आलेली असते का, अनुभव येतो का? पण जेव्हा मी स्वतः हे अनुभवलं, स्वतः स्वामींची सेवा केली आणि मला जेव्हा अनुभव आला आणि मी तो शेअर ह्या ताईंना शेअर केला, तेव्हा मला म्हणजे स्वतःवरती विश्वास बसला आणि दुसऱ्यांचे जे अनुभव सांगतात त्याच्यावरतीही विश्वास बसला की बाबा हे सांगतायत ते खोटं नाही आहे, अनुभव येतात, पण त्याच्यासाठी स्वामी म्हणजे स्वामींना शरण जावं लागतं, स्वामींची सेवा करावी लागते. मी माझं प्रारब्ध एवढं चांगलं समजते की मी मागच्या जन्मीही काहीतरी पुण्य केलेलं असेल म्हणून मला या जन्मामध्ये स्वामींची सेवा करण्याचं भाग्य लाभलं. त्या ताई सांगतात की आमची परिस्थिती खूप हालाकीची होती, पण तरीसुद्धा मला असं कुठेतरी वाटायचं की आपलं स्वतःचं घर असावं. आम्ही खूप दिवस पुण्यामध्ये रेंटनी राहिलो. रेंटनी राहता राहता म्हणजे कमवायचो, रेंटनी राहायचो आणि त्याच्यातून जे काही पैसे यायचे ते आम्ही सेव्हिंग करायचो. माझे मिस्टरही जॉबला होते, मी पण काही ना काहीतरी काम करायचे.
म्हणजे आणि मुलांचा शिक्षणाचा खर्च होता तो भागून आम्हाला स्वतःचं घर घेण्यासाठी आम्ही सेविंग करायचो. दोघंही खूप झटायचो, पण मनासारखं कुठेच असं घर मिळत नव्हतं. एक दिवस असाच आमच्या म्हणजे आम्ही खूप दिवसापासून जागा बघायचो, फ्लॅट बघायचो, पण मला असं फ्लॅट पाहिजे होता किंवा जागा बी अशा ठिकाणी पाहिजे होती की जिथे स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल, तिथून जवळपास अशा ठिकाणी किंवा शेजारी त्या जवळपास त्यांना स्वतःचं घर हवं होतं, पण तसं कुठंच मिळत नव्हतं. असे खूप दिवस गेले, पण ताईंनी ताई खूप शोधत होत्या, पण त्यांना कुठेच मिळत नव्हतं. मग एक दिवस त्यांच्या शेजाऱ्यांचाच त्यांना कॉल आला की एक साईट चालू आहे आणि तिथं फ्लॅट फ्लॅट विक्रीसाठी काढलेले आहेत म्हणून. मग त्या ताई त्यांच्या मिस्टरांना बोलल्या की बाबा असं असं आहे, काय करायचं म्हणून. तर त्यांचे मिस्टर म्हणायचे थोडं थांब, थोडं थांब, नंतर बघू म्हणून, कारण पैशाचा खूप मोठा प्रॉब्लेम होता. आज सिटीमध्ये जर फ्लॅट घ्यायचं म्हटलं तर वन बी एच के जरी म्हटलं, चांगल्या एरियात म्हटलं तरीसुद्धा तीस चाळीसच्या खाली येत नाहीत, पंचवीस तीसच्या खाली तर नाहीच नाही आहे. तर मग त्या ताई म्हणतात, त्या ताई त्या ताई सांगतात की मी स्वामींनाच असं म्हणजे स्वामींनाच पूर्णपणे चिठ्ठ्या टाकून प्रश्न विचारला की स्वामी मी काय करू, की असं असं फ्लॅटचं म्हणजे बघायला बोलवत आहेत, घेऊ की नको म्हणून. तर स्वामींकडून हो आलं. तर ते त्या ताई म्हटल्या की आता काही झालं तरी तो फ्लॅट घ्यायचाच म्हणून, कारण त्या फ्लॅटसाठी एवढी म्हणजे खूप दिवसापासून लोक विचारायचे, मागणी पण होती, तो फ्लॅट रोड टचला होता, तरीसुद्धा तो फ्लॅट खूप दिवसापासून पडूनच होता, कारण तो आमच्या नशिबात असल्यामुळे तो किती आले आणि किती गेले तरी तो फ्लॅट विक्रीला गेला नाही. हा, म्हणून त्या ताईंनी सांगितलं की आता तिथपासून स्वामींचं केंद्रही जवळ आहे, स्वामींचं मठही जवळ आहे आणि मी स्वामींना प्रश्न विचारला तर स्वामींनी हो म्हणून पण सांगितलेलं आहे. तर त्या ताई सांगतात, मी स्वामींना जेव्हा चिठ्ठ्या टाकल्या आणि स्वामींकडून हो आलं तेव्हापासून मी ठरवलंच होतं की काही झालं, कितीही पैशाचा प्रॉब्लेम आला तरीसुद्धा तो फ्लॅट घ्यायचा म्हणजे घ्यायचाच, लोन काढून का होईना पण तो फ्लॅट घ्यायचाच, कारण बिना लोनचं तर घेणं शक्य नव्हतं. त्यांच्या जॉबवरती तर एवढे पैसे उभा राहू शकत नव्हते, कारण घर खर्चही तेवढाच होता, रेंट होतं, मुलांचे शिक्षण होती, त्याच्यावरती ते पूर्ण भागत नव्हतं. तर त्या ताई सांगतात, जेव्हा आम्ही लोन करायला दिलं तेव्हा आमचे जेवढे जे काही क्रेडिटचे स्कोर होते ते जास्त नसल्यामुळे आम्हाला ते लोनसुद्धा मिळत नव्हतं, म्हणजे लोन पण मिळायला खूप अडचणी आल्या.
अगोदर जेव्हा लोन आम्ही पास करायचो तेव्हा ते लोन मिळतच नव्हतं. खूप प्रयत्न केले, त्याच्यामध्ये परत अडचणी. स्वामींना परत प्रार्थना केली की स्वामी महाराजा परत आता आमच्याकडे एवढे पैसे नाहीत, पण तो फ्लॅट तर घ्यायचा आहे, मग काय करू, लोन पण भेटत नाहीये. असं करता करता परत सेवा करायला सुरुवात केली आणि त्या ताईंनी एकवीस दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान करायला सुरुवात केली. एकवीस दिवसाचं एकवीस दिवसाची सेवा, तारक मंत्राची सेवा करण्याची म्हणजे करायला सुरुवात केली. आणि त्यांची सेवा चालू असतानाच त्यांनी लोनसाठी अर्ज केला. म्हणजे बँकेमध्ये गेले आणि लोन काढायचं म्हणून सगळं त्यांनी डॉक्युमेंट वगैरे सगळं गोळा करायचं ठरवलं आणि फाईल पुढे दिली. बँकेमध्ये फाईल बनवून दिली की आम्हाला लोन हवंय म्हणून. पण त्याच्यामध्ये सुद्धा खूप कॉम्प्लिकेशन आले. एक डॉक्युमेंट मागितलं तर दुसरं डॉक्युमेंट नसायचं. पण त्या ताईंनी हार मानली नाही, खूप प्रयत्न केले, ते शेवटपर्यंत लढत गेल्या की काही झालं तरी लोन पास झालंच पाहिजे. स्वामींना रोज प्रार्थना करायच्या की स्वामी महाराज मला एकवीस दिवसाच्या आत मला लोन तर भेटलंच पाहिजे. आणि त्या फ्लॅटला सुरुवातीला एक ते दीड लाख रुपये ॲडव्हान्स द्यावा लागत होता. तो ॲडव्हान्स देण्यासाठी त्या ताईंनी स्वतःचं सोनंसुद्धा गहाण ठेवलेलं होतं. सोनं गहाण ठेवलं, त्याच्यानंतर लोन पास केलं. लोनसाठी सुद्धा त्या प्रयत्न करत होत्या. असं करता करता एकविसावा दिवस उजाडला. एकविसावा दिवस उजाडल्याच्या नंतर त्या ताईंनी म्हणजे सोन्याच्या ह्याच्यावरती तर त्यांनी एक दीड लाख रुपये दिलेच होते, पण राहिलेले पैसे त्यांना लवकर भरायचे होते, त्याच्यामुळे त्यांनी लोन काढलेलं होतं. त्या लोनची फाईल एकविसाव्या दिवशी पास झाली. तुम्ही विचार करा की आता एवढ्या दिवसापासून झटत होत्या, खूप प्रयत्न करत होत्या, त्यांचं कुठलंच काम पूर्ण होत नव्हतं. पण जेव्हा तारक मंत्राचा एकविसावा दिवस आला, शेवटच्या दिवशी का होईना पण स्वामींनी त्यांची हाक ऐकली आणि ते लोन पास केलं. लोन पास झाल्याच्या नंतर त्यांना खूप आनंद झाला की स्वामी महाराजा खरंच तुमची लीला अगाध आहे, तुमचा महिमा अगाध आहे. खूप दिवसापासून मी प्रयत्न करत होते तरी सुद्धा माझी इच्छा पूर्ण होत नव्हती, पण ह्या तारक मंत्राच्या सेवेने मी अनुष्ठान केलं आणि माझी इच्छा एकविसाव्या दिवशी का होईना पण तुम्ही पूर्ण केली. तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत वाट बघता आणि शेवटच्या क्षणाला सुद्धा चमत्कार करता, अनुभव देता, प्रचिती देता. त्या ताई सांगतात की जेव्हा मला लोन पास झालेलं सांगे माझ्या मिस्टरांनी सांगितलं तेव्हा खूप आनंद झाला. मनामध्ये कुठेतरी असं वाटलं की खरंच स्वामींची लीला अगाध आहे. आता आपल्याला जो काही आपण फ्लॅट बुक केलेला आहे तो लवकरच आपल्याला मिळणार आहे आणि त्याच्यासाठी जे काही पैसे लागतील ते स्वामींच्या कृपेने कुठून म्हणजे लोन तर पास झालेलं आहेच, पण आपण अजून कष्ट करू आणि अजून पैशाचा म्हणजे स्वामी तर आपल्यासोबत आहेतच, लोनही पास झालं, सोनं जे गहाण ठेवलं होतं तेही त्याच्या बदल्यातही पैसे मिळालेले होते आणि अजून आपण दोघं मिळून कष्ट करू आणि तो फ्लॅट काही झाला तरी विकत घेऊ, असं त्या दोघांनी निश्चय केला. आणि खरंच स्वामींसमोर ते प्रार्थना करू लागले की स्वामी तुम्ही सोबत आहात ना, मग आमच्यासाठी अशक्य असं काहीच नाहीये.
त्या ताई सांगतात की खरंच हात दिलेला स्वामींनी मला खूप मोठा अनुभव आहे. आणि म्हणतात ना, आपल्या स्वतःचं किती केलं तरी स्वतःचं जे हक्काचं घर असतं ते मिळवण्यासाठी आपण जेव्हा ते उभं राहतं तेव्हा त्या घरासाठी आपण काय काय केलेलं असतं, काय काय केलेलं असतं ते आपल्या स्वतःचं स्वतःलाच माहिती असतं. म्हणजे खूप कष्ट करून, खूप प्रयत्न करून आपण ते घर मिळालेलं असतं. आणि त्या ताईंची खूप मोठी इच्छा स्वामींनी पूर्ण केली की स्वतःचं पुण्यात हक्काचं घर झालं, स्वतःचा फ्लॅट झाला. फ्लॅट आज फ्लॅट घ्यायला सुद्धा खूप पैसे लागतात. आजच्या काळामध्ये खूप महागाई झालेली आहे. त्या महागाईच्या ह्याने त्या ताई सांगतात आपल्या परिस्थितीनुसार तेवढं का होईना पण घर झालं आणि मी त्यात खूप समाधानी आहे की स्वामींनी माझी छोटी का छोटी नाही म्हणता येणार, खूप मोठी इच्छा आहे. आपल्या परिस्थितीनुसार बघितलं तर ती खूप मोठी इच्छा आहे की पुण्यात स्वतःचं हक्काचं घर झालं. त्याचबरोबर मुलांची शिक्षण चालू होती. आज मुलांच्या शिक्षणाला बघितलं तर खूप खर्च येतो. खूप म्हणजे साध्या प्रायव्हेटमध्ये जर फी बघितल्या कॉलेजला, इंजिनिअरिंगला, एक मुलगी माझी इंजिनिअरिंग करत होती आणि दुसरा मुलगा बी एस सी बी एस सी करत होता, तर त्या साध्या कोर्सला सुद्धा खूप फी लागत होती. त्याचबरोबर घर खर्च होता. असं सगळं भागून स्वतःचं घर होणं म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. त्या ताई सांगतात की माझी आता एकच इच्छा आहे की मला आयुष्यभर तुमची सेवा करण्याचं भाग्य लाभावं. म्हणजे माझ्या सेवेमध्ये कधीच अडथळा येऊन देऊ नका. स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून नेहमी सेवा करून, तोडकी मोडकी का होईना पण सेवा करून घेत राहा. आणि मलाही जसं जमेल तसं मी तुमचं नामस्मरण करत राहील, तारक मंत्र म्हणत जाईल. अजून काही सेवा असतील तर माझ्याकडून करून घेत जा, अशी प्रार्थना त्या त्यांनी स्वामींकडे केली आणि त्यांचा अनुभव थांबवला. त्या ताई सांगतात की रोज मला छोट्या छोट्या का होईना पण गोष्टीतून स्वामी मला संकेत देत असतात, काही ना काहीतरी अनुभव देत असतात. खरंच आज स्वामी आहेत म्हणून माझ्या आयुष्याला काहीतरी वळण आलेलं आहे आणि स्वामी आहेत म्हणून माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. खरंच स्वामींमुळे आपल्या आयुष्यात जे काही संकट असतात ते संकट पूर्णपणे एकदम जे दुःख आहे ते पूर्णपणे आनंद असल्यासारखं वाटतो. आणि जे म्हणजे आयुष्यात किती दुःख आले तरी त्या दुःखांना तोंड देण्याची ताकद आपल्या फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजांमुळेच आपल्याला येत असते. ही खरंच स्वामींची खूप मोठी कृपा आहे, खूप मोठा अनुभव आहे. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.